नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघ मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव? जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कशी आहे सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा या ठिकाणी भविष्यात देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे एकतीस जानेवारी पर्यंत मग देशातील बाजारात किती बरं वाढणार सोयाबीनचा भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव. तर आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला सी बॉट वरती सोयाबीनचा भाव हा आपल्याला साडे नऊ डॉलर प्रति बुशेल्स पासून नऊ पॉइंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसत आहे. आणि लक्षात घ्या की आपल्याला ही बाजारभाव पातळी जशास तशी पंधरा जानेवारी पर्यंत दिसणार, कारण सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात सेलिंग या ठिकाणी सुरू आहे आणि याच्यामुळे लक्षात घ्या की आणखी दोन चार दिवस बाजार या ठिकाणी ओपन असेल. त्यानंतर आपण जर बघितलं तर डिसेंबरचा शेवटचा आठवडा, जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा मार्केट शंभर टक्के बंद राहते आणि राहतच असते. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात काय बदल होईल का याची शक्यता नाही आणि यामुळे पंधरा जानेवारीपर्यंत जास्त बदल दिसणार नाही. पण एवढं खरं आहे, हा जो सध्याचा सोयाबीन बाजारभाव आहे तो निच्चांकी स्तरावरती दिसत आहे आणि याच्यामुळे खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला पंधरा जानेवारी नंतर मात्र आधार मिळू शकतो. पण आधार मिळतो याचा अर्थ काय, प्रचंड तेजीचे वारे वाहायला लागलेत असं गृहीत धरू नका. याच्यामुळे फक्त तुम्हाला सांगतो दहा किंवा दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्स इथपर्यंत सोयाबीनचा भाव येताना दिसू शकतो आणि याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव फार वाढेल याची सुद्धा शक्यता नाही. कारण तुम्हाला सांगतो देशातील जी सोयाबीनची भाव पातळी ती सध्या एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे आणि पंधरा जानेवारी नंतर देशात सोयाबीनची आवक काही प्रमाणात कमी होईल, त्यामुळे मागणी पुरवठ्यात किंचितशी तुम्हाला तफावत दिसेल व आंतरराष्ट्रीय बाजाराचा किंचितसा फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला होईल. आणि जी सोयाबीनची भाव पातळी एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे दरम्यान आहे यात पन्नास ते जास्तीत जास्त शंभर रुपयांची सुधारणा होऊन भाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान एकतीस जानेवारीपर्यंत पोहोचताना दिसली तर मला वाटते कसल्याही प्रकारचं इथं आश्चर्य वाटायला नको. पण कुणी म्हणत असेल साडेचार हजार होईल, कुणी पाच हजार सहा हजार, असं काहीच होणार नाही. इथून पुढच्या एकतीस जानेवारीपर्यंत फक्त शंभर रुपयाची तेजी जास्तीत जास्त तुम्ही गृहीत धरा व हे गृहीत धरून विक्रीचं गणित मांडा तरच तुम्हाला परवडेल. आजच्या कंडिशनला पैशाची खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, सोयाबीनचं भविष्य आणि भवितव्य उज्ज्वल नाही, विक्री करून टाका.
आणि जर तुम्हाला शंभर रुपयाची तेजी परवडत असेल तर मात्र दीड दोन महिने थांबायला काही हरकत नाही. पण मला वाटते की शंभर रुपयाची तेजी आपल्या कुणालाही परवडणार नाही, कारण वरचेवर सोयाबीनचं वजन घटत आहे. तर मित्रांनो, ही होती स्पष्टता की एकतीस जानेवारीपर्यंत देशातील सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप.